अंबरनाथ शहरात परभणी येथे घडलेल्या संविधान प्रतिमेची विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू याबद्दल सर्वपक्षीय तसेच सर्व संघटना मिळून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तरुण तसेच महिला उपस्थित होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात झाली. नगरपालिका ते तहसीलदार कार्यालय असा निषेध मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आपली भूमिका लॉर्ड बुद्धा टीव्हीवर मांडली.
संविधानाची विटंबना करण्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज संविधान रक्षक समिती अंबरनाथच्या वतीने परभणी येथे जो संविधान प्रतीची प्रतिकृतीची जी विटंबना झाली आणि या विटंबनेमध्ये ज्या धर्मांध जातीवादी माथेफिरू बोलतात तो माथेफिरू नसून तो धर्मांध व्यक्ती आहे आणि त्यांनी जी विटंबना केली आणि त्याच्यानंतर जो परभणीमध्ये प्रकार घडला, जो उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाला शमवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने आणि पोलिसांनी अतिशय शांतपणे करायला पाहिजे होतं, पण त्यांनी दोन तीन दिवस घालवले आणि त्यामुळे हा उद्रेक उफाळून निघाला आणि त्याच्यामधून जो काही तोडफोड झाली त्या तोडफोडमुळे ज्या कार्यकर्त्यांवर लाठी चार्ज पोलिसांनी केला आणि घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं, अक्षरशः कामधंदा करणारे शेतकरी लोकांना सुद्धा त्यांनी केलं आणि एकशे चाळीस लोकांवर गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्हे दाखल करत असताना जो मारहाण पोलीस कोठडीत झाला शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा, तो हा पोलिसांकडून करण्यात आलेला खून आहे आणि तो पोलीस अधिकारी कर्मचारी जे त्याला जबाबदार आहेत यांच्यावर तुर्तास त्यांना निलंबित करावे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंबरनाथचे संविधान प्रेमी करतायत.
आणि त्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अंबरनाथ नगर परिषद तर तहसीलदार यांच्याकडे एक मोर्चा, निषेध मोर्चा घेऊन आलो आणि या मोर्चामध्ये अक्षरशः तरुण मंडळीने, महिलांनी पुढाकार घेऊन हे जे काम केलेलं आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. आणि आमची जी जी मागणी आहे की न्यायाधी माजी न्यायाधीशांकडून याची चौकशी झाली पाहिजे आणि याला संबंधित असणाऱ्या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना निलंबित केले पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही इथे आलो आणि आजचा हा मोर्चा यशस्वी झाला. आपण सर्वजण आलात, आपलं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आजचं जे आंदोलन झालेलं आहे हे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने कुठल्याही पक्षाच्या किंवा संघटनेच्या बॅनरखाली न होता समस्त अंबरनाथमधील आंबेडकरी समाज यांच्या वतीने आयोजित केले होतं. त्याचं कारण आहे की अंबरनाथ हा हे शहर पूर्वीपासून आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. कुठेतरी आम्हाला खंत होती की काही लोक या परभणीच्या प्रकरणाबद्दल कुणीतरी निषेध आंदोलन मोर्चा काढतील म्हणून, तसं न झाल्यामुळे आमचे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गांगुर्डे असतील, ॲडव्होकेट स्वप्नील जाधव असतील, रोहित भाऊ बनसोडे असतील, देवदत्त सरवदे असतील, तसंच आमचे दीपक सोनवणे असतील, अनेक कार्यकर्ते आहेत. त्यांनी अहोरात्र दोन तीन दिवसापासून कष्ट केल्यामुळं सगळ्या नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं, एक आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं की तुम्ही या निषेध नोंदवू आपण, आणि त्या प्रकारे आज निषेध नोंदवलाय. आमचं एवढीच मागणी आहे की सो, सोमनाथ सूर्यवंशी जे आपले आंबेडकरी समाजाचे एक युवक होते, जे कायद्याचं शिक्षण घेणार होते, त्यांच्यावर आरोप काय लावला होता ते दगडफेकीचा. कायद्याचं शिक्षण घेणारा आंबेडकरवादी तरुण हातात दगड घेत नाही हा इतिहास आहे. तरी सुद्धा त्या व्यक्तीला दगड दगडाचा आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. त्यांचा पार्श्वभाग अक्षरशः काळा निळा झालेला आहे, एवढं मारहाण केली आणि त्यांचा मृत्यू हा न्यूजला दाखवण्यात आला की आंबेडकर चळवळीचा एका कार्यकर्ता मृत्यू झालाय. त्याचं कारण सांगितलं होतं की अंदाजे हृदयविकाराच्या धक्क्याने होऊ शक शकतोय, पण जेव्हा आपल्या समाजाच्या लोकांनी हे प्रकरण इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे म्हणून लावून धरलं, त्याच्यामुळं खरी परिस्थिती बाहेर आली आणि त्या कार्यकर्त्याचा जबर मारहाणीमुळे मृत्यू झालाय हे स्पष्ट झालं. त्याचबरोबर त्याचबरोबर अंबरनाथ परभणीमध्ये कोम्बिंगच्या नावाखाली बरेचसे आपल्या समाज बांधवांना अटक करण्यात आले आहे. त्यांची चौकशी पूर्णपणे न करता त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्यावरचे गुन्हे तत्काळ मागे घेण्यात यावे. तसेच ज्या महिला आहेत, महिलामध्ये एक वत्सलाबाई नावाच्या एक महिला आहेत, मिडियम वयाच्या आहेत, त्यांना अक्षरशः घाणेरड्या शिव्या देऊन त्यांना मारहाण झालेले आहे, त्या सध्या आयसीयूमध्ये आहेत.
ज्या कोणी अधिकाऱ्यांनी त्यांना मारलेलं, मारहाण केलेले, त्यांचंही निलंबन झालं पाहिजे.
संविधानाची मोडतोड करून त्याचा जो अपमान केला आहे त्या विरोधात व जो आपला भीम अनुयायी जो आंबेडकरी समाज आहे तो रस्त्यावर उतरला आणि त्याच्यानंतर जो काही प्रकार झाला, काही आंदोलनं झाली, त्याच्यानंतर प्रभाती टाकण्यात आली, सो सोमनाथ सूर्यवंशी यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि जेलमध्ये टाकल्यानंतर त्यांना अमानुष मारहाण केल्यानंतर त्यांचा जो मृत्यू झालेला आहे तर त्या मृत्यूची एस I T चौकशी न करता न्यायालयीन चौकशी करावी अशी आमची भीमज्योत मित्र मंडळ तर्फे व तसेच प्रकाशनगर रहिवासी संघ यांच्यातर्फे आमची मागणी आहे. आणि तसंच जे पण आमच्या आया बहिणांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि संविधान हा एका कोणत्या जातीपुरते नाहीये, हा बहुजन समाजासाठी आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि आपलं संविधान कसं अबाधित राहील याचीच प्र-, प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.